मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत आला असाल तर आपलं चॅनेल लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे पण काही व्हिडिओ पाठवेल ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही आपल्या व्हिडिओंचा अंदाज आनंद घेत चला. सो मित्रांनो, व्हिडिओचं <clears throat> आजचं काय विषय आहे हे तुम्ही शीर्षक म्हणजेच आपलं टायटल आणि थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा हेतू एकच आहे की अखंड बैलगाडा शौकीनांचं याबद्दलचं मत आणि अखंड बैलगाडा शौकीनांनी यावरती व्यक्त केलेली चिंता. मित्रांनो, सदर व्हिडिओ हा मी फायनलचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर बनवतोय, सो त्याच्यामुळं व्हिडिओचा विषय नीट समजून घ्यावा एवढीच विनंती. मित्रांनो, आज खासदार केसरी म्हणून जे करंजे पूल बारामती इथं शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत ते मैदान पार पडलं. सुप्रियाताईंच्या वाढदिवसानिमित्त आणि राजर्षी शाहू महाराज जयंती यांच्या निमित्त जयंतीनिमित्त एकूणच ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे या मैदानाचा पूर्णपणे उपद्व्याप करण्यात आला होता. या मैदानामध्ये शरद पवारांचा हात आहे हात होता म्हणून या मैदानामध्ये खूप काही गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने घडल्या. त्याच्यामध्ये एक गोष्ट सगळ्यांच्या मनावरती इतिहासात कोरली जाईल बैलगाडा शौकीनांच्या, ती म्हणजे मथुर आणि बकासूर ही दोन विरुद्ध दिशेने पळणारे बैल आजपर्यंत एकमेकांच्या विरोधात पळालेली आज एका छकड्यात पळली, एका पायऱ्यात पळली. हे फक्त आणि फक्त शरद पवारांच्याच मैदानावरती होऊ शकतं, बाकी कुठे होऊ शकत नाही. याची पण आपण म्हणजे हे पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. याचाच अर्थ असा की जिथं शरद पवार तिथं कोणी दुश्मन नसतो, कोणी मित्र नसतो, सगळे एकसारखे होऊन त्या ठिकाणी करत असतात. तर मित्रांनो, विषयाकडे येतो. आजच्या मैदानामध्ये एवढी ताकद लावून सुद्धा जी काय ताकद लावायची होती ती लावली होती. बकासूर आणि मथुर यांना एकत्र पळवलं. या दोन्ही ताकदीची बैल, जो बकासूर मागच्या दोन दिवसापूर्वी त्यानं पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आदतमध्ये एक नंबर केला आणि ओपनमध्ये एक नंबर केला. ह्या दोन्ही वेळी एक नंबर केलेला हाच बकासूर. आणि मथुरचं तर पूर्णपणे रेकॉर्ड आपण जाणून आहातच. पेडगावच्या मैदानात मथुरला थोडासा म्हणावासा रिस्पॉन्स नाही आला त्या ठिकाणी, पण मथुरचं सुद्धा बॅकग्राऊंड खूप खतरनाक आहे. ही दोन बैल एकत्र पळवून सुद्धा आज त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं यश त्यांनी मिळवलं, दोन नंबर त्यांचा आलाच, पण अखंड बैलगाडा शौकीनांचं म्हणणं एकच होतं की त्यांचा एक नंबर यायला पाहिजे होता. आता एक नंबर त्यांचा का आला नाही, त्याला अनेक कारणं असतील. आपल्याला त्या कारणांमध्ये शिरायचं नाही, आपल्याला त्या गोष्टींमध्ये पडायचं नाही.
आपल्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी ही गाडी एकत्र पळाली हेच खूप आहे. बाकी नंबर कितवा आला, काय आला हे नंतरची गोष्ट आली. पण एक कुठेतरी इतकी नावाजलेली बैलं, इतकी टॉपची बैलं, इतकी एकत एकत्र म्हणजे आजपर्यंत यांचे एवढे रेकॉर्ड खतरनाक आहे, ही बैलं फायनलला दोन नंबरवरती का जातात? किंवा जी काय घासून झाली शर्यत त्याच्यामध्ये एक नंबर आला कॉकटेल आणि दुसरा घरणिकेचा राजा, यांचं स्पीड पण त्या ठिकाणी म्हणजे विचारात घेण्यासारखं होतं. खतरनाक गाडीला स्पीड लागलं होतं अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत. त्यांच्या डोक्यातच एक होतं की पुढं बाग पलीकडे बकासूरची आणि मथुरची गाडी आहे, त्या गाडीला फेसोफेस गाडी पळवायचीच, जिंकू हारो ते नंतरचं काय होईल ते जाईल. पण शेवटच्या क्षणाला जो काय म्हणतो ना की ड्रायव्हरचा चालाकपणा असतो, बैलांची एकूणच पुढं पब्लिक बघून जो चेरप त्यांना मिळालेला असतो, ते सगळं त्या ठिकाणी पणाला लागलं आणि ती गाडी शंभर टक्के एक नंबरमध्ये बसली. आता यातमध्ये अजून एक विषय असा झाला होता की लखन आणि हरण्या यांची गाडी यांच्यात आणि मथुर बकासूरमध्ये आणि घरणिकेच्या राजाने कॉकटेल यांच्यामध्ये खूप घासून शर्यत झाली असती. कदाचित ती गाडी असती तर वेगळा निकालही लागला असता, कारण ती पण बैलं ही सगळी हिंदकेसरीचीच बैलं होती. कॉकटेल सोडला ना तर ही सगळी बैल हिंदकेसरीची होती. म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीत घरणिकेचा राजा होता, तो हरण्या पण होता. त्यानंतर लखन परवा दिवशीचा पेडगाव हिंदकेसरीचा, बकासूर परवा दिवशीच्या हिंदकेसरीचा, मथुरसुद्धा अनेक भारत हिंदकेसरी, भारत केसरी वगैरे अशा भरपूर त्यांनी किताब जिंकलेले. त्याच्यामुळे सगळी हिंदकेसरीचे बैल होते. आणि यांच्याच परंतु ऐन वेळेस अगदी पळायच्या वेळेसच काहीतरी हरण्याच्या पा म्हणजे त्यांच्या गाडीत जो जे आता ते पूर्णपणे डीपमध्ये आपल्याला माहिती नाही, त्याच्यामुळे जास्त मी त्याच्याविषयी बोलत नाही. पण कुठल्या तरी एका बैलाच्या पायाला काहीतरी जखम झाल्यामुळे ती गाडी पळाली नाही. आता त्याच्याबद्दलही अनेक शंका कुशंका येणार, ती गाडी का पळाली नाही, डायरेक्ट फायनललाच का बाहेर पडली, शेजारी कुठली गाडी होती, काय होतं, हे नंतरच्या गोष्टी आल्या. पण त्या ठिकाणी ती गाडी खूप सुंदर पळाली असती आणि एक नंबरमध्ये आली असती. म्हणजे एक नंबरची जी शर्यत झाली तीन दोन गाड्यामध्ये, त्या तीही गाडी चिकटली असती त्याला, इतकी सुंदर अशी शर्यत झाली असती. पण एक शेवटी गाडी एकत्र पळाली, त्याचं कौतुक आहेच, आनंद आहेच, परंतु एक नंबर यायला पाहिजे होता. हे बकासूर आणि मथुरच्या फॅन्सला झालेलं दुःख असेल. पण शेवटी म्हणतात ना, नाद केला पण वाया नाही गेला, तश त्या पद्धतीनं त्या ठिकाणी दोन नंबर का होईना पण मिळाला, पण गाडी एकत्र पळाली हे मात्र अजरामर झालं आणि इतिहासात नोंद झाली की बकासूर आणि मथुर या या मैदानावरती एक नंबरमध्ये पळले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.